नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. मी आज एकनाथ आव्हाड सरांनी लिहिलेली हसरे घर या कविता संग्रहातील चौथी कविता दमबाजी ही आपणासमोर सादर करणार आहे. तुला देईन धम्मक लाडू, तुला देईन धम्मक लाडू, मला दे तू रंगीत खडू. तुला देईन जोराचा ढोसा, तुला देईन जोराचा ठोसा, मला दे तू मसाला डोसा. तुला देईन चापट पोळी, तुला देईन चापट पोळी पोळी, मला दे तू लिमलेटची गोळी. तुला देईन एकच बुक्की, तुला देईन एकच बुक्की, मला दे तू शेंगदाणा चिक्की. तुला देईन चांगलाच धक्का, तुला देईन चांगलाच धक्का, मला दे तू रुपया पक्का. तुला देईन 100 रट्टे, तुला देईन 100 रट्टे, मला दे तू आईस्क्रीम मिठ्ठे. तुला देईन गाढवाची शेपूट, तुला देईन गाढवाची शेपूट, ऐकशील ना सारे माझे निमूट. घाबरू नको, केली मी गंमत थोडी, घाबरू नको, केली मी गंमत थोडी, पण यापुढे काढू नको माझी तू खोडी, पण यापुढे काढू नको माझी तू खोडी. धन्यवाद.